वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील नामपुर शेजारी चिराई देवीचे मंदिरात दिली वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजने भेट. महाराष्ट्रातील सर्वोच्च पठार असलेल्या बागलाण तालुक्यातील तब्बल 16 प्राचीन राजमार्ग आहेत, ज्याला आपण आज राष्ट्रीय महामार्ग म्हणतो, असे त्या काळातील 16 मार्ग बागलाणातून गेले आहेत. 2000 वर्षापासून हे मार्ग दळणवळणाचे प्रमुख मार्ग आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि वायव्येकडून पूर्वेकडे जाण्याच्या मार्गात बागलाण येत आहे. जसे प्रत्येक जागेवर भाषा बदलते, तसे 12 किलोमीटर अंतरावर कुलदेवतेचा मान मिळवणाऱ्या शक्तिस्वरूप देवीचे स्थान आहे. बागलाण तालुक्यातील नामपूर ते साक्री या रस्त्यावर आई भवानी चिराई देवीचे स्थान असून बरेच भाविक भक्तजन तेथे नवरात्रात घट बसवतात. 10 दिवस मुक्कामी राहतात. कोणी रोट चढवतात, तर कोणी नारळ फोडतं, तर कोणी नवस पूर्ण करतात. आज वंदे महाराष्ट्र टीमने भेट देऊन भक्तजनांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
नमस्कार, आपण पाहत आहात वंदे महाराष्ट्र TV news. मी आलेलो आहे चिराई या गावापाशी. चिराई देवीचे जे स्थान आहे आई भवानीचे आणि त्या जागेवर मी आलेलो आहे. आपण त्या जागेवर पाहू शकतात, सध्या नवरात्र सुरू आहे. नवरात्रामध्ये भाविक भक्तजन आलेले आहेत. इथं 10 दिवस येथे मंदिरापाशी बसतात आणि इथं पूजा सुरू आहे. आपण पाहू शकता, इथं चक्रपूजा आहे आणि ज्या भक्तजनांचे नवस पूर्ण होतात, तर ते नवस पूर्ण करण्यासाठी कोणी चक्रपूजा करतं, कोणी नारळ चढवते. तर आपण इथं जे भाविक भक्तजन आहे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख द्या.
मी सुनील आहिरे सर, माध्यमिक विद्यालय चिरई, तालुका सटाणा.
सर, आपण या देवस्थानाबद्दल काही माहिती, प्रतिक्रिया द्या आमच्या भक्तजनांना.
हे बघा, मूळतः हिंदू धर्म जो आहे तो आध्यात्मिक श्रद्धेवर खूप निष्ठा ठेवून असतो आणि या निष्ठेप्रमाणेच प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळं कुळ आहे आणि ह्या कुळानुसार प्रत्येक व्यक्तीच्या देवीसुद्धा ठरलेल्या आहेत. त्यानुसार ह्या देवीचं असं महात्म्य आहे, याच्या अगोदर जेही राजवाडे ह्या ठिकाणी ह्या परिसराचे राजे होऊन होते, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ज्या देवीचं उत्थान केलेलं आहे. विशेष अशा महामार्गावरची ही एक देवी आहे आणि या देवीचं स्वरूपही वेगवेगळ्या, जसे जसं प्रांत बदलला, राजे बदलले, त्या पद्धतीने त्याचं स्वरूप पण बदललं. परंतु भक्ती जी होती ती भक्ती प्राचीन काळी जशी होती तशीच आज पण टिकून आहे. जरी ह्या ठिकाणी आपण बहुसंख्येने भाविक भक्त आलेले बघत असाल, परंतु प्रत्येका व्यक्तीच्या मनामध्ये एक श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेचं रूपांतर जर कधी त्यांच्या जीवनामध्ये अनुकूल असं घडलं, तर दिलेली जी काही देवीने जी काही आम्हाला काही आशीर्वाद दिला. या स्वरूपामध्ये त्या अनुकूलतेचं मूल किंवा त्या अनुकूलतेला धरून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी दरवर्षी श्रद्धेने देवीला भेटण्यासाठी येतं आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या मनोकामना देवीच्या चरणावर सांगून देवी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, अशी श्रद्धा सगळ्या भाविकांच्या मध्ये असते. आणि म्हणून या ठिकाणी आलेले जेवढे भाविक आहेत, आता आपणही या ठिकाणी कोणी चक्रपूजा करतं, कोणी देवीसाठी रोटची पूजा करतं, या ठिकाणी कोणी गोंधळ घालतं, अशा वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीने देवीची पूजा होत असते. तशीच या ठिकाणी ही देवीची पूजा होते. ज्या कुळांची ही देवी आहे, प्रत्येक कुळाला वेगवेगळ्या देवीचं स्थान आपण जे काही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये विशेष असा अभ्यास करणारे व्यक्ती असतात, या अभ्यास करणारे व्यक्ती आपल्याला आपल्या कुळाची देवी कोणती, कुळदेवी कोणती, या अशा संदर्भात आपल्याला माहिती मिळते. आणि ज्यांना ही कुळदेवी आहे असं ज्यांना माहिती झालं किंवा कोणी असो, काही काही भक्तांचं असं विशेष महत्व आहे, एका देवीला पूजा केली तर सगळ्या देवींची पूजा होते, असंही त्यांचं मनोव्रत आहे. म्हणून या ठिकाणी नवरात्रामध्ये, चैत्रमध्ये ज्यावेळेस देवीची मोठी यात्रा भरते अशा वेळेस खूप गर्दी असते आणि भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चक्रपूजा वगैरे घेऊन या ठिकाणी अन्नदानाचाही कार्यक्रम करतात.
सर, किती वर्षापासून या जागेवर ही देवीची चिराई मातेची सेवा सुरू आहे?
खूप अनादी असं मंदिर या ठिकाणी आहे, परंतु जसं जसं राजांचं स्वरूप बदललं, आता या ठिकाणी बागुल नावाचे कोणी राजा होते या परिसरामध्ये, म्हणून बागुल नावावरून बागलाण नाव पडलं या तालुक्याला. तालुक्यातलाच हा एक प्लेस आहे, बरोबर आहे. त्या राजांनी सुद्धा या देवीची सेवा केलेली आहे. या देवीचं रूप स्वयंभू आहे, म्हणजे या ठिकाणी देवी स्वतः प्रकट झालेली आहे. आणि चीर आई हा त्याचा जो काही नाव आहे, हे त्याचंच नाव त्याच्यातून पडलेलं आहे या देवीला.
तर सर, मी असं ऐकलं आहे की भाविक भक्तजनांच्या प्रतिक्रियेवरनं की या जागेवर चमत्कारही होतात.
हो हो. आणि अतिशय ज्या ज्या भाविकांची भोळी श्रद्धा या ठिकाणी, श्रद्धेने जर तो मनुष्य या ठिकाणी आला तर देवीची कृपा त्या श्रद्धाळू व्यक्तीवर होतेच. आणि म्हणून त्या श्रद्धेपोटी खूप सारे भाविक या ठिकाणी नवरात्रोत्सव असो किंवा चैत्रोत्सव असो या उत्सवामध्ये भेटी देतात आणि देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त करतात. कामना होती आणि ती मनोकामना देवीने पूर्ण केली. यास्तव त्यांनी यावर्षी जवळपास आता बऱ्याच देवीच्या मंदिरामध्ये घटी बसतात काही व्यक्ती, तशा या मातोश्री या ठिकाणी आता नवरात्राच्या नवरात्री या मंदिरामध्ये त्यांनी आपलं घटी बसण्याचं ठरवलेलं आहे आणि ते या ठिकाणी मंदिरामध्ये 9 दिवसासाठी मुक्कामाला आहे.
आजी, आपण इथं देवस्थानावरती आई भवानी, चिराई माता यांच्या मंदिरात आपण 10 दिवस बसले. आपण काही नवस केलेला होता का?
माझ्या नातूला थॅलेसिमिया हा मोठा मेजर आजार होता. तो चेन्नईला आम्ही होतो 7 महिने, 8 महिने, माझी मुलगी आणि मी. तिथं त्याला 25 लाख खर्च करून पण तो बरा नाही झाला. पुन्हा आता कोकिलाबेन इथं आम्ही मागच्या वर्षी केलं, तो ॲडमिट होता. तेव्हा मी देवीला नवस मानला होता की माझा नातू पूर्ण बरा झाला की मी या मंदिरात 10 दिवस तुझ्या सेवेसाठी येईल आणि इथे माझं मी पोथी वगैरे वाचेल, एवढीच माझी इच्छा होती. पण देवीने ते पूर्ण केलं. आता माझ्या नातूला ब्लड द्यावं लागत नाही, नाही तर तो 8 वर्षाचा झाला तोपर्यंत त्याला दर महिन्याला ब्लड द्यावं लागत होतं. हा नवस माझा पूर्ण झाला म्हणून मी खूप खूप आभारी आहे देवी.
अर्धनटेश्वरी चिराई माता की.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.